श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला तर आज आपण आंब्याची साठं बघूया. आंबे पिळून घेतलेले आहे, त्याची साठं घालायची आहेत. तर आता हे आंबे मिक्सरला लावून त्याची ग्रेव्ही बनवून घेऊया. बस.
पूर्ण झाल्यावर घाला.
हा आंब्याचा रस मिक्सरला लावून घेतलेला आहे. आता तो थोडा गॅसवरती कडवून घेऊया.
गुदल्याच काढणी लाव.
आता आपला रस तयार झाला. आपण डिशला तेल लावलेलं आहे आणि त्याच्यात आता ओतून घेऊया.
आणि हर्षदची पालखी म्हणजे कशी नदीत आंघोळीला नेली कोरल्याची. तिकडे बघ नंतर.
अशा पद्धतीने ते पूर्ण ताटभर पसरवून घ्यायचं. ही बघा, अशा पद्धतीने सुकत घातली आहेत. एक दोन ऊन दाखवल्यावर ती चांगली निखळून येणार.